नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भारतातून युरोपमध्ये स्वस्तात मस्त ट्रिप कशी करायची. खूप जणांचं स्वप्न असतं की आपण युरोपला यावं, युरोप फिरावं असं सगळ्यांना वाटत असतं, पण हेच माहीत नसतं की त्याची बुकिंग कशी करतात, त्याचा त्याला व्हिसा कोणता लागतो आणि असे खूप सारे प्रश्न असतं की टोटल ह्याचं बजेट किती होईल, खूप महाग आहे का, स्वस्त आहे का, असे खूप सारे प्रश्न त्यांना पडलेले असतात. तर आम्ही ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत भारतातून युरोपमध्ये स्वस्तात मस्त प्रवास कसा करायचा, त्याबरोबर संपूर्ण बजेट, व्हिसा, खूप साऱ्या गोष्टी, त्याचबरोबर सगळ्या लिंक्स देखील आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. शेवटपर्यंत नक्की बघत राहा हा फुल व्हिडिओ. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाता जाता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक छानशी सुंदरशी कमेंट देखील नक्की करा. सुरुवात करूया फ्लाईट्सपासून. फ्लाईट बुकिंग करताना कधीही तुम्हाला कमीत कमी कमीत कमी म्हणते मी तीन ते चार महिने केलं पाहिजे किंवा जास्तीत जास्त जर म्हटलं तर तुम्ही सहा महिने पण करू शकता. कारण कसं, जितकं तुम्ही लवकर कराल तेवढं तुम्हाला ते स्वस्त पडणार आहे. यस, जर तुम्ही म्हणत असाल की मला पंधरा दिवसानंतर जायचं आहे आणि मी आधी करतो, तर असं केलं तर तुम्हाला ते खूप महागात पडणार आहे. त्यामुळे तुम्ही ॲटलिस्ट सहा महिने, चार ते सहा महिने आधी त्याचं बुकिंग करू शकता. तर ह्याच्यामध्ये कोणते ऑप्शन्स आहेत, कोणत्या वेबसाईट्स आहेत ज्याच्यावरून तुम्ही बुकिंग करू शकता. आता आम्ही आमचं सांगतो, आता मी आणि दीपक प्रत्येक वेळी ना आम्ही जेव्हा जेव्हा ट्रिपवर जातो तेव्हा आम्ही हेच करतो, ह्याच वेबसाईट यूज करतो आणि त्याचा आम्हाला फायदा देखील होतो, म्हणून आम्हीही तुम्हाला ते सांगतोय. तर त्या वेबसाईट आहेत, एक म्हणजे पहिला ऑप्शन तो डायरेक्ट गुगलवर जा, गुगल फ्लाईट्स म्हणून सर्च करा किंवा चीपेस्ट गुगल फ्लाईट म्हणून देखील तुम्ही सर्च करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा, त्याच्यामध्ये तुमचं जे डेस्टिनेशन असेल ते टाका आणि मग तुमच्या टायमिंगनुसार, तुमच्या बजेटनुसार तुम्ही त्या फ्लाईट बुक करू शकता. दुसरा ऑप्शन आहे स्काय स्कॅनर. जर स्काय स्कॅनर जर म्हणत असाल तर तिथं देखील खूप छान अशा ऑफर्स असतात, तिथं देखील तुम्ही बुकिंग करू शकता. आणि तिसरा ऑप्शन हा आहे तो म्हणजे booking dot com. Booking dot कॉमवर कधी कधी महाग पण फ्लाईट्स असतात, तर मी तुम्हाला पर्सनली सजेस्ट करेन, कारण आम्ही जास्त यूज करतो ती म्हणजे गुगल फ्लाईट्स आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे स्काय स्कॅनर. पण तुम्ही बुकिंग डॉट कॉमवर जर तुम्हाला स्वस्तामध्ये जर फ्लाईट्स मिळत असतील तर तुम्ही त्या थ्रू देखील जाऊ शकताय. इथं मी तुम्हाला बजेट नाही सांगणार, कारण मी जो बजेट आहे तो ॲट the end ह्या व्हिडिओच्या एंडला सांगणार आहे. कारण मी ह्याच्यामध्ये चूज केलेले आहेत दोन कंट्री, त्या म्हणजे एक आहे प्राग आणि दुसरी आहे नेदरलँड. कारण आम्ही नेदरलँडमध्ये राहतो आणि खूप सारे आमचे जे फ्रेंड्स असतात ते आम्हाला विचारत असतात की नेदरलँडमध्ये यायचं असेल तर किती खर्च येतो, तर म्हणून मी नेदरलँड चूज केलेले आहे आणि प्राग चूज केलेले आहे. कारण आम्ही जेव्हा प्रागच्या ट्रिपवर गेलेलो तर ती आमची सगळ्यात स्वस्त अशी ट्रिप होती आणि तिथं सगळ्याच गोष्टी खूप स्वस्त आहे आणि ती कंट्री पण खूप अशी स्वस्त आहे. म्हणून म्हटलं की आपण ह्या दोन कंट्र्याज तुमच्यासमोर ठेवू शकतो आणि त्याचा बजेट प्लॅन देखील मी तुम्हाला पूर्ण देणार आहे, ते पण व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा.
आता आपण वळूया दुसऱ्या पॉईंटकडे आणि तो म्हणजे मेन व्हिजा. व्हिजा हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण जर तुमच्याकडे व्हिजाच नसेल तर तुम्ही युरोपला जाणार कसं? तर युरोपला जर जायचं म्हटलं तर कोणता व्हिजा लागतो? तर त्याचं नाव आहे शेंगेन व्हिजा. येस, तुम्हाला शेंगेन व्हिजा लागतो. ह्या शेंगेन व्हिजामध्ये तुमच्या सत्तावीस कंट्रीज कव्हर होतात. आणि ह्या व्हिजासाठी अप्लाय कसं करायचं, ह्याच्यासाठी काय काय लागतं, तर जर तुम्हाला ह्या व्हिजासाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला लागतात ते म्हणजे bank statement, तुमचा Travel insurance आणि हॉटेल बुकिंग गोष्टी गरजेच्या आहेत. ह्यासाठी तुम्हाला व्ही एफ एस ग्लोबल ह्या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सगळे तुमचे जे डॉक्युमेंट्स असतील त्यांची जी इन्फॉर्मेशन विचारलेली आहे ती तुमची इन्फॉर्मेशन त्याच्यावर टाकायची आहे आणि सगळा फॉर्म भरून तुमची अपॉइंटमेंट वगैरे बुक होईल आणि मग तुमचा व्हिजा वगैरे त्यांनी सांगितलेल्या वेळेमध्ये येईल. तर ह्याची जी फी आहे ती साडेसात हजार एवढी आहे. ती तुम्ही अनेकदा त्या वेबसाईटवर जाऊन चेक पण करू शकता. आता आपण वळणार आहोत आपल्या तिसऱ्या पॉईंटकडे, तो म्हणजे स्टे. राहायचं कुठं? फ्लाईट बुकिंग झाली, आपला व्हिजा झाला, पण आपण राहायचं कुठं हा खूप मोठा प्रश्न असतो. तर मग ह्याच्यासाठी मी तुम्हाला इथं बेस्ट दोन ऑप्शन सांगणार आहे जे आम्ही प्रत्येक वेळी यूज करत असतो आणि त्याच्यामधला जर बेस्ट एकदम चीप जर तुम्ही म्हटला तर तो आहे हॉस्टेल आणि दुसरा आहे तुम्ही होमस्टे करू शकता. हॉस्टेलमध्ये कुठल्या कुठल्या वेबसाईट आहे ज्या तुम्ही यूज करू शकता, एक म्हणजे हॉस्टेल वर्ल्ड, दुसरं म्हणजे हॉस्टेलची वेबसाईट्स आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आता दुसरा होमस्टे. होमस्टेसाठी कुठल्या कुठल्या वेबसाईट आहे, होमस्टेमध्ये आहे एअरबीएनबी ही वेबसाईट. एअरबीएनबीवरून आम्ही प्रत्येक वेळी बुकिंग करत असतो. आताही परवा जेव्हा आम्ही स्पेनला गेलो तेव्हा देखील आम्ही एअरबीएनबीवरूनच केली होती आणि एअरबीएनबी ही खूप मस्त वेबसाईट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फिल्टर लावू शकता, तुमच्या बजेटनुसार तुम्ही त्या रूम्स तुमच्या शोधू शकता आणि तुम्हाला तिथं किचनचा वगैरे ॲक्सेस मिळतो, त्यामुळे तुम्ही तिथं जेवण देखील बनवू शकता. हे दोन बेस्ट ऑप्शन्स आहेत जे आम्ही प्रत्येक वेळी यूज करतो. पण अजून एक मी तिसरा तुम्हाला ऑप्शन्स इथं सांगेन, तो म्हणजे बुकिंग डॉट कॉमवरून देखील तुम्ही करू शकता. आता आपण वळणार आपल्या चौथ्या ऑप्शन्सकडे, तो म्हणजे फूड, खाणं पिणं. तर ह्याच्यासाठी जेव्हा तुम्ही युरोपमध्ये येता तेव्हा बेस्ट ऑप्शन म्हणजे जसं मी आता मगाशी सांगितलं, जेव्हा जर तुम्ही एअरबीएनबी करत असाल तर तुम्हाला किचन मिळतं. किचनचा ॲक्सेस मिळाल्यामुळे तुम्ही तिथं जेवण बनवू शकता, म्हणजे जसं की सकाळचा नाश्ता करू शकता, संध्याकाळचा डिनर तिथं करू शकता आणि दिवसभरामध्ये तुम्ही बाहेरचं खाऊ शकता. किंवा जर तुम्हाला जास्त खर्च करायचा नसेल तर तुम्ही मग तुमच्या दुपारसाठी काही तर सँडविचेस वगैरे काही ते बनवून घेऊन जाऊ शकता. तर हे एअरबीएनबी केल्यामुळे तुम्हाला किचन ॲक्सेस मिळतो. तर हे त्याचे फायदे आहेत की तुम्ही असं करून देखील तुमचे पैसे वाचवू शकता. दुसरा ऑप्शन हा आहे तो म्हणजे सुपर मार्केट. तिथले सुपर मार्केट्समध्ये जेव्हा तुम्ही जाता तर तिथं खूप सारे ऑप्शन्स असतात आणि ते पण खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला मिळतात. तिथं तुम्हाला सॅलड्स मिळतील, पॅकिंग फूड मिळेल, त्याचबरोबर त्यांचे जे बेकिंग प्रोडक्ट्स असतात ते पण मिळतात. इथले जे लोक आहेत युरोपमध्ये ते पण ते खात असतात, त्यामुळे ते सगळे सेफ ऑप्शन्स आहेत. त्याच्यामुळे पोटही भरतं आणि ते हेल्दीही असतं. तर ते देखील तुम्ही ऑप्शन्स ट्राय करू शकता. तिसरं ऑप्शन म्हणजे मॅकडोनाल्डमध्ये जाऊ शकता. मॅकडोनाल्ड हे स्वस्त पडतं ॲज कम्पेअर टू रेस्टॉरंट. आणि चौथा ऑप्शन आहे यंबो. यंबोमध्ये देखील तुम्हाला पिझ्झाज वगैरे मिळतील, ते देखील तुम्ही फ्रेश ते बनवलेले असतात, ते तुम्हाला यंबोमध्ये मिळून जातील. तर तुम्हाला हे सगळे ऑप्शन्स हे करून तुम्ही तुमचा खाण्याचा जो खर्च आहे तो कमी करू शकता. आता आपण वळूया लोकल ट्रान्सपोर्टकडे. लोकल ट्रान्सपोर्ट ही तितकंच महत्त्वाचं आहे. आता लोकल ट्रान्सपोर्ट करायचं म्हटलं तर तुम्हाला प्रत्येक वेळी जर तिकीट वगैरे काढतो म्हणत असाल तर तसं नाही होणार, कारण आता जर मला नेदरलँडबद्दल जर बोलायचं असेल तर तुम्हाला पास बरा पडणार आहे. किंवा आता आम्ही परवा दिवशी जेव्हा स्पेनला गेलो, फक्त एका पासावर आम्ही पूर्ण अनलिमिटेड प्रवास केला. पूर्ण सिटी, बार्सेलोना सिटी आम्ही पूर्ण एका पासावर फिरलो. ते पास तुम्ही यूज करून अनलिमिटेड ट्रॅव्हल करू शकता. तिथं तुम्हाला सर्च करावं लागेल आधी की त्या ज्या तुम्ही सिटीमध्ये जाणार आहात तिथं कोणते पासेस आहेत किंवा त्यांची कशी सिस्टम आहे, कारण प्रत्येक इथल्या युरोपियनच्या कंट्री आहेत त्यांची वेगवेगळी सिस्टम आहे, पासेस वेगळे आहेत. काही इथं हा भाग महत्त्वाचा आहे की तुम्ही कंट्रीज एक्सप्लोअर करणार आहात की सिटी एक्सप्लोअर करणार आहात. तर ह्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे युरेल. ह्याच्यामध्ये तीन ऑप्शन असतात. एक म्हणजे ग्लोबल पास, दुसरा म्हणजे वन कंट्री पास आणि तिसरा म्हणजे फ्लेक्झिबल पास. ह्या तिन्हीपैकी तुम्ही एक ऑप्शन चूज करून तुम्ही त्या पास काढू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर एखाद्या सिटीमध्ये आहात आणि तुम्हाला तिथला भाग, तिथला एरिया एक्सप्लोअर करायचा आहे तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला पास काढावा लागतो. मग त्याच्या त्या त्या थ्रू तुम्ही ट्राम, बस, मेट्रो हे सगळे ऑप्शन यूज करू शकता. मग ह्याच्यासाठी बेस्ट की तुम्ही पासेस काढा, ज्यामुळे अनलिमिटेड तुम्हाला प्रवास करता येईल.
आता आपण वळणार आहोत सगळ्यांची आवडीची गोष्ट म्हणजे बजेट. तर आता मी इथं तुमच्यासमोर ठेवलेले आहेत नेदरलँड आणि प्राग ह्या दोन कंट्री. प्रागला चेक रिपब्लिक असं देखील म्हणतात. इथं मी flight, stay, food, local transport आणि व्हिजा हे सगळ्याचे प्राइजेस इथं दिलेले आहेत. तर इथं मी पाच ते सहा महिन्याच्या जेव्हा जर तुम्ही बुक करत असाल फ्लाईट्स तर त्याच्या प्राइजेस तुम्हाला अशा कमी किमतीमध्ये भेटतील. पण जर तुम्ही एक दोन महिन्यामध्ये करत असाल किंवा पंधरा वीस दिवसामध्ये करत असाल तर त्या तुम्हाला खूप महागात पडणार आहेत. आणि इथं मी तुम्हाला दिलेलं आहे हे तुम्हाला पर डेसाठी इतका स्टे म्हणजे टू के तुम्हाला पर डेला पडणार आहेत. फूडचं पण तेच आहे. आता हे डिपेंड करतं की तुम्ही किती दिवसासाठी तिथं चालला आहे, सेवन डेजसाठी चालला आहे, वन मंथसाठी चालला आहे, तर त्याच्यानुसार तुम्ही तुमचं बजेट प्लॅन करू शकताय. आणि व्हिजाची जी रिअल प्राईज आहे ते साडेसात हजार आहे, पण तुम्हाला एक्स्ट्रा डॉक्युमेंट्स लागतात, बाकीचे पण काय काय खर्च असतात त्याच्यासाठी ते वगैरे ॲड केला तर नाईन के किंवा तुमचं त्याच्यामध्ये एक्स्ट्रा अजून वाढत असेल तर तिथं पण थोडेफार ॲड होऊ शकतात. तर हा असा आपण जर अंदाजे काढायचं म्हटलं तर एवढा बजेट होतो.
हे तर मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. Netherlandsमध्ये जेव्हा तुम्ही पास घेता तेव्हा तिथं ऑफ पीक हार्स आणि पीक हार्स असे दोन ऑप्शन्स असतात. त्याच्यामध्ये जर तुम्ही ऑफ पीक हार्स घेत असाल तर तिथं तुम्हाला फोर के येऊ शकतं आणि जर पीक हार्समध्ये घेत असाल तर एट केपर्यंत तुमचा खर्च जाऊ शकतो. तर ह्याच्यावर जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल पासेसवर तर तुम्ही मला तसं कमेंट करा, मी त्याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवेन. त्याचबरोबर प्रागबद्दल बोलायचं म्हटलं तर मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही वन डे पास काढण्यापेक्षा त्यांचे थर्टी मिनिटासाठी वगैरे तिकीट्स असतात ते काढा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रवास करणार आहात तेवढ्या मिनिटामध्ये तुमचा तो पास कव्हर होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही नवीन पास काढू शकता. ह्याच्यामुळे काय होईल, तुमचे पैसे इथं वाचतील. पण जर तुम्ही वन डेसाठी काढत असाल तर तुम्हाला साडेचारशे रुपये पर डेला लागू शकतात. आता आपण वळणार आहोत बेस्ट टाईम टू व्हिजिट. ह्या कंट्रीजना आपण भेट कधी द्यायची. आता हे तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये जाणार आहात तिकडं. तुम्हाला विंटर आवडतो, समर आवडतो, तर मी इथं समोर दिलेलं आहे, जसं की तुम्ही बघू शकता कोणत्या कोणत्या तुम्ही मंथमध्ये व्हिजिट करू शकता आणि ह्यावरून तुम्ही तुमच्या युरोप ट्रिपचा मस्त असा प्लॅन बनवू शकता.
ह्या सगळ्या तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स जर आवडल्या असतील तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका हां. आणि तुम्हाला कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ आवडतील हे देखील कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही ते विषय घेऊन त्याच्यावर व्हिडिओ पण बनवू.